तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहे सुकी वांग्याची भाजी. 10 ते 15 मिनिटात रेसिपी बनणारी झटपट रेसिपी आहे आणि खूप टेस्टी लागते. त्यासाठी आपण इथे वांगे चिरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण इथे 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं आपण कांदा चिरून घेतलेला आहे. आता इथे गॅसवरती आपण फ्राय पॅन ठेवलेला आहे. आता गॅस पेटवून घेऊया आपण. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण 1 चम्मच तेल टाकून घेऊया. आता या गरम तेलामध्ये आपण जिरे टाकून घेऊया. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. आता कांदा आपण परतून घेऊया. तर बघा, खूप चांगल्या प्रकारे आपण मिक्सचर करून घेतलेला आहे. जिरे आणि कांदा आता मिक्स झालेले आहेत. कांदा असा पूर्ण लालसर होईपर्यंत भाजायचा. तर कांदा खूप चांगल्या प्रकारे भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोज टाकून घेऊया. आता हे टोमॅटो आपण याच्यामध्ये व्यवस्थितपणे भाजून घेऊया. चांगल्या प्रकारे मिक्सचर झालेलं पाहिजे. याला पण आपण 1 मिनिट पूर्णपणे व्यवस्थित भाजून घेऊया. तर आता टोमॅटो मऊ होण्यासाठी आपण थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. परत याला व्यवस्थितपणे परतून घ्यायचं. ठीक आहे, आता टोमॅटो पूर्णपणे मऊ होण्यासाठी मीठ टाकल्यानंतर आपण लीड पॅन याच्यावरती झाकून घेऊया. आता बघा, आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकायची, त्याच्यानंतर थोडीशी धना पावडर टाकायची, थोडं आता लाल तिखट टाकून घेऊया. एक छोटासा चम्मच आपण टाकलेला आहे. घरगुती तिखट बनवलेलं आहे ते आपण 1 चम्मच ते 1.5 चम्मच टाकून घ्यायचं. याला व्यवस्थितपणे मिक्सअप करून घ्यायचं. म्हणजे आपले हे जे सुके मसाले आपण जे टाकलेले आहेत ते व्यवस्थितपणे कांदा आणि टोमॅटोला लागतील, त्यामुळे भाजी खूप टेस्टी होईल. तर हे बघा, हे आपण 5 ते 6 वांगी चिरून घेतलेले आहेत. तर आता हे चिरून घेतलेले वांगी आपण ह्याच्यामध्ये फ्राय पॅन मध्ये आपण टाकून घेऊया.
तर बघू शकता मित्रांनो, किती मस्तपैकी अशी वांग्याची भाजी शिजलेली आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती, राईस बरोबर खाऊ शकता. वांगं पण बघू शकताय तुम्ही शिजलेलं आहे. तर आता थोडंसं आपण याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. तर बघू शकताय आता आपण हे वांग्याची भाजी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि बाजरीच्या भाकरीसोबत आपण हे सर्व केलेली आहे. तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती याच्याबरोबर खाऊ शकता. याच्याबरोबर आपण थोडीशी काकडी कापून घेतलेली आहे आणि ते आंबा थोडासा आपण एक 2 ते 4 फोडी घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे हे आपली सुकी वांग्याची भाजीची रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching this video.